नाशिक शहरातील गुंडाविरोधी पथकाने भुसावळ येथील दुहेरी हत्याकांडातील गोळीबार करणारा मुख्य आरोपितास दोन पिस्टल व काडतुसासह 24 तासाच्या आत घेतले ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 29 मे रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास भुसावळ शहरात जुना सातारा भागातल्या मरीमाता मंदिरासमोर कारमधून जाणाऱ्या संतोष बोरसे व सुनील राखुंडे यांच्यावर आरोपी त्यांनी गोळीबार करून ठार केल्याने भुसावळ शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. नाशिक शहरातील गुंडाविरोधी पथकातील पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार पथक गस्त घालत असताना द्वारका येथील बोहरी पेट्रोल पंपाजवळ करण पत्रोडा हा पळून जाण्याच्या तयारीत असताना गुंडाविरोधी पथकाने पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले. अधिक चौकशी केली असता भुसावळ येथील झालेल्या गोळीबारातील दोन देशी पिस्टल व पाच काडतुसे असा एकूण 84,420 रुपयांचा मुद्देमाल जप्त करीत आरोपितास भुसावळ शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. भुसावळ येथील दुहेरी हत्याकांडातील आरोपितास गुंडाविरोधी पथकाने ताब्यात घेतलेले नाशिक शहर आयुक्तालय व जळगाव पोलीस दलाच्या वतीने गुंडाविरोधी पथकाचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, डी.के. पवार, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, राजेश सावकार, सुनील आडके, नितीन गौतम, गणेश नागरे आदींनी संयुक्तरित्या पार पाडली. NCN news साठी प्रतिनिधी रोहन.